तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा यूट्यूब मिनी ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, I hope सगळे मस्त आणि मजेत असाल. तर आपल्या ब्लॉगची सुरुवात आज आपण डायरेक्ट वैराग ST स्टँडवरून करणार आहोत, कारण मी इकडं आलो होतो आजीला बघायला. आता माझं काम झालं आहे आणि मी नीट थेट निघालो आपल्या मोहोळला. तर मित्रांनो बघा, सकाळी 12 वाजता येऊन ST स्टँडवर बसलो आहे. अक्षरशः 2-2:30 वाजत आल्या तरी STचा काय ठाव ठिकाणा नाही. तितक्यात माझ्याकडला एक दोन आजोबा येऊन बसलं. ह्या दोघांचा तर काय विषय लयच खतरनाक होता रे बाबा. ह्या दोघांना पण ऐकू कमी येत होतं आणि ह्या दोघांना ओरडून बोलायला माझ्या पोटात अन्न होतं. तितक्यात आपली लाल परी दिसली. अरे वा म्हणलं, लय एक नंबर काम झालं. चला आता पडदेशी जागा पकडू. खिडकीच्या कडेला सीट पकडायची असली म्हणलं की म्हातारं बघायचं नाही ना तरणं बघायचं नाही, गव्हल त्या सांदीतनं काचदिशी चढायचं आणि वरी जाऊन खिडकीच्या कडेला बसायचं, कारण खिडकीतनं येणार जाणारा नजारा असं लय खतरनाक दिसते. तर बघा, हे चालू आहे वाटतं मला मोहोळ वैराग रोडचं काम. तर वर एका पिपळाच्या कडेला गाडी जाऊन थांबली. भलं मोठं पिपळ बघून त्याच्या आईला म्हणलं झाडं बी लय दांडगी ती बाबा इथली. मित्रांनो, आता बाहेरची परिस्थिती बघितली आपण. आधी कंडक्टर साहेब येतील, आधी तिकीट घेतो. तिकीट घेतल्यानंतर तुम्हाला STच्या आतमध्ये काय मॅटर आहे ते दाखवतो. तर हे बघा, हे आपलं महामंडळ तुटलंय फुटलंय, अरे फाटलंय सुद्धा. हा कसं आहे, अरे हिचा पार्ट असा नव्हता की वाजत नव्हता, सगळीकडे एसटी खडखड खुडखुड खडांग खडांग वाजत होती. अरे काय म्हणलं, पाक जास्त हिनं माझ्या डोक्याचं सिस्टम हँग केलं. ऐका तुम्ही पण. आता आपलं महामंडळ ह्याच्याकडे कधी लक्ष देतंय काय माहीत, नाहीतर रोडनं एक दिवशी ह्याचा पसारा गोळा करावा लागायचा. चला तर मित्रांनो, फायनली आत्ता पोचलो बरं का मी मोहोळमध्ये. आणि ST स्टँडवर भरपूर वेळ झाला आपली वाट बघत बसलेला. हा आपला जिगरी यार प्रजय पवार, ह्याला पण आणि मला पण लय भुका लागल्या होत्या. मग ह्यानं येते तर आपल्यासाठी चिकन 65 आणलं होतं. आता हे खाण्यासाठी आम्हाला पाहिजे होतं लोकेशन. तर ह्या लोकेशनवर आम्ही आला बरं का. इथलं लोकेशन पण लय खतरनाक होतं. वरी ढगांनी भरलेला आभाळ, पाठीमागून जाणारा सुपरफास्ट आपला हायवे आणि त्यातून येणारी गार हवा. असा एक कॅनल होता, त्या कॅनलवरती चढलो, इकडे इकडे टांगड्या सोडल्या आणि मस्तमध्ये चिकन 65मध्ये घेऊन बसलो. तवर मित्रांनी चिकन 65 सोडलं आणि त्याच्यावरती लिंबू पिळून घेतलं. साईडला असलेला कांदा त्याच्यात पण लिंबू पिळून घेतलं आणि त्याला म्हणलं आता जरा गदगद हलवून घे, त्याच्याशिवाय मिक्स होणार नाही आणि मजा पण येणार नाही. अरे लय सुटला आता खमंग वास, म्हणून घेतो आता गरमागरम घास. चला तर मित्रांनो, आसपासच्या वातावरणाचा जरा मस्त एन्जॉय करतो आणि राहिलेले चिकन 65 पाक बुकना करतो. तर मित्रांनो, एक लाईक, एक कमेंट आणि एक शेअर हे माझ्यासाठी नाही बरं का, हे आपल्या ह्या जिगऱ्यासाठी, ह्या आपल्या यारासाठी झालं पाहिजे. तर मित्रांनो, कसं काय वाटते ब्लॉग हा मला कमेंटमध्ये सांगत चला. चला तर आता हे चिकन 65 खातो आणि डॉगेश बाईच घेऊन गाठ धरली मी घराकडची वाट. म्हणलं आता झालं जर लय लेट तर डायरेक्ट आईचा पडेल हेडशॉट.
म्हणून मी घराकडे निघालो मित्रांनो. महामंडळात आलो, ST पकडली. कंडक्टर साहेब येस्तोवर खिडकीतनं बाहेर बघत बसलो. आले आले तिकीट घेतलं आणि तिकीट घेऊन मी थेट घराकडच्या बसस्टॉपकडे निघालो. आता बसस्टॉपपासून आपलं घर साधारण ते 1-1.5 किलोमीटर आहे. तिथनं उतरायचं आणि डुगुमुगू डुगुमुगू करत आपलं चालत नीट निघायचं. तर हे बघा मित्रांनो, मी चालत निघालो आपल्या घराकडं. तर मित्रांनो, आसपासच्या वातावरणाचा घेत आनंद मी धरली आता घराकडची वाट. तोपर्यंत तुम्ही मला ब्लॉग कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि कमेंट करून नक्की म्हणजे सांगायला लागतेच मित्रांनो. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.